9 वर्ष संघर्ष करूनही शासन दरबारी न्याय मिळत नाही, त्यामुळं सरकार आता सामुदायिक आत्मदहनाची वाट पाहतंय का, असा सवाल उपस्थित करत ईपीएस 95 धारकांनी भविष्य निर्वाह निधी कार्यालयासमोर शुक्रवारी आंदोलन केलं. दरमहा ७,५०० रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
ईपीएस 95 पेन्शनर गेल्या 9 वर्षापासून गल्ली ते दिल्लीपर्यंत सर्व प्रकारची आंदोलनं करतायत. आंदोलन काळात अनेक वेळा विविध राजकीय नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द दिला होता, पण हा शब्द कोणीही पाळलेला नाही. ईपीएस 95 पेन्शनरांना 9 वर्ष लढा देऊनही न्याय मिळत नाही असं संघटनेचं म्हणणं आहे. दरमहा ७,५०० रुपये पेन्शन अधिक महागाई भत्ता मिळावा, पेन्शनर पती पत्नीला मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार संपूर्ण वेतनावर वाढीव पेन्शन मिळावी, योजनेत समाविष्ट केलेल्या सेवानिवृत्तांना सरासरी ७,५०० रुपये पेन्शन मिळावी, या मागण्यांसाठी Kolhapur आतील भविष्य निर्वाह निधी कार्यालयावर संघटनेच्या वतीनं शुक्रवारी आंदोलन करण्यात आलं. मागणीचं निवेदन Kolhapur विभागीय आयुक्त मनीष कुमार हलदोली आणि उमेश बोरकर यांना देण्यात आलं. यावेळी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इंद्रजित राजपूत, भगवान वाळके, सुरेश कटारिया, BS Killedar, Lalasaheb Gaikwad, NS Patil, Pratap Desai यांच्यासह पेन्शनर उपस्थित होते.